सूक्ष्म सोनेरी दश गणेश सोहळा, लहानशा रूपात विश्वाची करुणा, गणराया मोरया तुझी महिमा अपारणा.
तर हा बाप्पा मी बघतीये ह्याच्यातनं, हा मला शिव अभिषेक करताना हा बाप्पा मला दिसतोय. बालगणेश आहे. तर ह्या बाप्पाबद्दल आपण मला काय सांगाल?
या बाप्पाबद्दल असं सांगता येईल की श्रावण महिना जसं सुरू झाला तेव्हा ते आल्यानंतरून मला एकदा म्हटलं की मला श्रावण महिन्यात बाळ गणेश शिवाभिषेक करताना तयार करायचा आहे.
हं, हं. हं. अच्छा.
आणि पहिल्या सोमवारी त्यांनी हा बाप्पा तयार केला. या बाप्पांचं वैशिष्ट्य असं आहे की बऱ्याचदा ते मूर्ती घडवताना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात.
अरे वाह!
तर या बाप्पाच्या बाबतीत असा अनुभव आला की त्यांनी नेत्र काही बाप्पाचे काढले नाही, पण ॲटोमॅटिकली ते त्याच्यात प्रकट झाले.
हं, हं. बरं. ओह!
आणि छोटंसं त्रिशूल, डमरू आणि बेलाचं पानसुद्धा आहे तिथे छोटंसं.
बरं. हो, हो.
पाण्याची धारसुद्धा त्यांनी छानरित्या दाखवलेली आहे.
सुंदर दिसतंय. वाह!
आणि श्रावणात पहिल्या सोमवारी लगेचच तो गणेश बाप्पा आमच्या घरात आला, त्यामुळे आम्हाला अतिशय आनंद झाला.
क्या बात है! आनंद झाला.
<laughs>
<laughs> क्या बात है! गणपती बाप्पा मोरया!
मोरया.
<laughs> खूपच सुंदर.
सूक्ष्म सोनेरी दश गणेश सोहळा, साजरा करूया प्रेम भक्तीचा उत्सव सगळा.
Mindful Heart Talk Show.